मित्रांनो, भारताने आशिया कप आपल्या नावावरती केला. आता भारताची पुढील मालिका कोणासोबत होणार आहे, तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आशिया कपमध्ये भारताने पाकिस्तानचा 3 वेळा पराभव केला. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये आशिया कपचा फायनल खेळवला गेला. यामध्ये भारताने पाकिस्तानचा पराभव केला आणि पाकिस्तानचे घमंड भारताने तोडलेलं आहे. तर भारताची पुढील मालिका आता कसोटी मालिका असणार आहे. तर 2 ऑक्टोबर रोजी कसोटी मालिका खेळवली सुरू होणार आहे. तर भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यामध्ये ही कसोटी मालिका असणार आहे. तर या कसोटी मालिकेमध्ये 2 कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर भारताची कसोटी मालिका संपल्यानंतर भारताची ऑस्ट्रेलियाविरुद्ध मोठी मालिका होणार आहे. भारताची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. या मालिकेमध्ये 3 वनडे सामने आणि 5 T20 सामने खेळवले जाणार आहेत. या मालिकेमध्ये आपणास विराट कोहली आणि रोहित शर्मा आपणास खेळताना दिसणार आहेत. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. तर सर्वात प्रथम वनडे मालिका होणार आहे. 19 ऑक्टोबर ते 8 नोव्हेंबर या दरम्यान ही मालिका होणार आहे. तर आपण पाहूया सर्वात प्रथम भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया वनडे मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला सामना 19 ऑक्टोबर रोजी पर्थ या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा सामना 23 ऑक्टोबर रोजी ॲडिलेडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना 25 ऑक्टोबर रोजी सिडनीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही वनडे मालिका संपल्यानंतर 5 T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया T20 मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला सामना 29 ऑक्टोबर रोजी कॅनबराच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा सामना 31 ऑक्टोबर रोजी मेलबर्नच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा सामना 2 नोव्हेंबर रोजी होबार्टच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. चौथा सामना 6 नोव्हेंबर रोजी गोल्ड कोस्ट या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा सामना 8 नोव्हेंबर रोजी ब्रिस्बेनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, ही मालिका आता 2026मध्ये फेब्रुवारी आणि मार्चमध्ये T20 world cup होणार आहे. ही भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया हे दोन संघ तगडे संघ आहेत. तर 2026च्या T20 world कपच्या दृष्टीने ही मालिका खूप महत्त्वाची असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you.